ए आज काय आहे? ॲनिव्हर्सरी आहे ना? काकांनी खायला काय आणलं बघा. ॲनिव्हर्सरीत लोक केक आणतात, फूल आणतात, गजरा आणतात. आमच्याकडे काय घेऊन आले हे बघा.
अरे केक आणतो मी आता.
हे बघा, हे घेऊन आलेत लोक. काय काय आणतात ॲनिव्हर्सरीला. त्याला त्याला आठवणच नाही ॲनिव्हर्सरी आहे म्हणून. काय आठवण होती का?
हम्म, आठवण होती.
विश सुद्धा केलं नाही.
सकाळीच केलं मी.
कवा केलं? मी झोपेत असताना का काय? तर हे बघा, लोक केक आणतात, काय काय आणतात, आणि आमच्या ह्यांनी हे घेऊन आलेत खायला.
केक आणतो.
होय बाळा? हा बरं तू सांग, काकांनी विश केलं का मला? आ केलं का? काकाला लक्षातच नाही की आज ॲनिव्हर्सरी आहे म्हणून. स्टेटस नाही ठेवलं का विश सुद्धा नाही केलं की हॅ हॅपी ॲनिव्हर्सरी म्हणून कोमल, कारण लक्षातच नाही ना, बरोबर का नाही? तर एक दाखवते हां. हे बघा, हे मला आणून दिले खायला की माझ्याकडून गिफ्ट आहे ॲनिव्हर्सरीचे. असं कोणी करतं का? तर आज मस्त माझ्या बहिणीकडून आम्हाला पार्टी आहे बरं का. आज माझी छोटी बहिणीने आम्हाला चिकन आणलं. चिकनचे पैसे तिनेच दिले. हे बघा, आणि बनवते पण तीच. अरे बापरे, पोळाला मला लई. हे बघा, तिनंच दिले चिकनचे पैसे. हॉटेलला जायचं होतं, ती म्हणजे हॉटेलला नाही, मी आणते चिकन आणि केक तिने आणलाय. आणि भाऊजीने काय आणलं माहिती का? सूर्यफूल. <laughs> ॲनिव्हर्सरीचं सूर्यफूल आणले. दूध तापवते एकीकडे, मला म्हणजे मीच बनवते. आणि माझ्याकडूनच चिकन किती आणले बा? एक किलो आणले. तिनंच पैसे दिलेत बरं का. तर चला आता मस्त आता बिर्याणी बनवणार आहे छानपैकी. सगळं काढून ठेवले, धुवून घेतले तिनं सगळं. तर मी बनवते बिर्याणी का तू? मी बनवू? बरं मी बनवते. दूध चहा सुद्धा नाही पिलं, तसंच गेले त्याला पोराला घेऊन. आणि योगेश बघायचं काय करायला. हे बघा, असा एक मिनिट मोबाईल सोडत नाही. आज मम्मीची काय, मम्मीची डॅडीची? आ हो, चिकन आहे. ते बघ, चिकन म्हणलं की मला काय सुधरत नाही. चिकन आणि बिर्याणी माझी फेवरेट आहे. आणि भाऊजीने काय आणले? सूर्यफूल. तर आजच्या ॲनिव्हर्सरीचं पूर्ण पार्टी माझ्या बहिणीची आहे. तिने चिकन पण आणलं आणि केक पण तिनेच आणला. तर बघा, चिकन जवळून दाखव रे. ये हे बघा, एक किलो चिकन आहे आणि खायला चारच माणसं आहेत, तर म्हणजे असू द्या आणि एक किलो. तर हे बघा, तुम्हाला खोटं वाटतात. हे बघा, तांदूळ सुद्धा तिनंच आणले.
तिने पाचशे रुपये दिले, त्याचं सगळं आणा म्हणली. एक किलो चिकन हे आणि केक पण आणलाय. तर चला मी मस्तपैकी अशी झणझणीत बिर्याणी करते. तिखट करू का सपक करू?
तिखट.
ओके. चला मस्तपैकी मी अशी बिर्याणी करत आहे. या बिर्याणीला एवढे तांदूळ हो एवढे जास्त होतील की काय नाही होता, नाही राहू दे, होते तरी होते.
काढायची का? जास्त होते. काढायची.
पैकी मी आज ॲनिव्हर्सरीची बिर्याणी बनवत आहे. बाहेर जायचं होतं पण ती बाहेर नाही म्हणली. तर हे बघा सगळं सामान वगैरे काढलेलं आहे. चिकन पण झाले, हे बघा सामान पण काढले. तर चला मी बनवते आता बिर्याणी. हे असं सिम्पल असं, आणि त्यामध्ये टाकलं तेल, सगळं मसाला वगैरे असा. ते थोडासा भाजला ना की कांदा वगैरे टाकायचा. जाऊ दे, जाऊ दे, राहू दे. हम्म, असं गेल्या वर्षी आम्ही दोघात केक खाला होता, राकडा कापून मग गेलो हॉटेलला. हॉटेलला नव्हतं गेलो आम्ही गेल्या वर्षी.
हम्म?
ते गेले तात्याच्या ढाब्यात, नेमका तात्याच्या ढाब्यात आपण येऊ शकत नाही. मग मी आम्हाला खिचडी केली, मटण केलं आपल्या ह्याला. मग तिघं जण गेले तात्याच्या ढाब्यात. हम्म? हं? खिचडी केली ना. उशिरा पण केली. मस्त असं बिर्याणीचा मसाला रेडी आहे. मसाला, चिकन आणि तांदूळ. तर मस्त आता मी बिर्याणी बनवते आणि मस्त अशी रेडी होते. मस्त असं आता चिकन ग्रेव्हीमध्ये टाकलंय आणि त्यानंतर टाकायचे तांदूळ आणि मस्त असं झाकून ठेवायचं. खूप छान लागते बिर्याणी. तर मस्त अशी ग्रेव्ही बनवली आहे बघा, चिकन वगैरे सगळं टाकून तांदूळ टाकायचे, झालं मग.
बिर्याणीचा लय खास वास यायलाय.
मग बिर्याणी कोण बनवायला बघ एकदा. बिर्याणी मी बनवते. मी बिर्याणी बनवायला काय समोर येऊन दाखव की बिर्याणी दाखव, मी नाही दाखवली चालेल. बघा आता मस्त याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ठेवायचं. छान वास यायला ना.
अच्छा.
तर आता थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकायचं मस्तपैकी असं, आणि मग मग बघ नंतर वास किती येतो. अजून शिजला नाही तेवढा वास यायला नंतर वा. बघा भरपूर जणांना माहिती नव्हतं मी बिर्याणी कशी करते. तर माझी स्पेशल बिर्याणी आहे. माझ्या घरात मीच बिर्याणी बनवते. तर त्याला पाहिजे तेवढं बिर्याणीला मी पाणी टाकलंय, जास्त टाकलं नाही. हे सुक्कं ठेवले मुलांना. Happy
Day birthday,
happy anniversary आहे रे, Happy anniversary.
happy anniversary.
TV मध्ये लाव.
वाव, कसा आहे रे योगेश?
हॅपी एनिवर्सरी म्हणा की रे सगळेजण. मला कट करून अजून सुंदर
हॅपी एनिवर्सरी.
ए, हे.
व्हिडिओ घे. या आता सगळ्यांना. येशू भाऊ. कोमल आणि राहुल हॅपी एनिवर्सरी.
आणि योगेश
आणि योगेश बी. योगेशला भरव, ए दादाला भरव रे. आम, ए तू पण भरव, त्याला पण भरव. याला क्रिकेटच येड राहिलंय.
नाही का, केक खायला बिचारे.
चला खा आता सगळ्यांनी पटापट केक खाऊन घ्या. इकडे बघा हो.
मम्मा, हे बघितलं नव्हतं मम्मा, म्हणून लावलं.
उग माय महाराजा म्हणजे लेस गुणाचं पाखरू.
गुणाचं पाखरू.
मागं व्हाय रे.
तिकडून व्हिडिओ काढायचा, ते इकडून काढलाय.
इकडून काढ ना.
काय माहिती.
हं?
गवस नाही.